D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण कारवाई ठिकठिकाणी केली जाते. मात्र महापालिकेच्या अतिक्रमण विभागाची ही कारवाई केवळ देखावा असल्याचा प्रकार समोर येतोय. भाजी विक्रेते, फेरीवाले, अतिक्रमित भागात असलेली लहान मोठी दुकानं विभागाच्या पथकाकडून काढली जात आहेत. मात्र अवघ्या पंधरा मिनिटातच या ठिकाणी पुन्हा एकदा दुकानं थाटली जात असल्याचा प्रकार समोर आलाय. यामुळे अतिक्रमण कारवाईचा काहीही उपयोग होत नसल्याच्या चर्चा सर्वसामान्य नागरिकांकडून केल्या जात आहेत. दरम्यान नाशिकच्या मुंबई नाका परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण आहे. या ठिकाणी सारडा सर्कल रोडवर मोठ्या प्रमाणावर बेवारस वाहनं सर्रासपणे धूळ खात पडली आहेत. संबंधित विभाग याकडे लक्ष न देता केवळ भाजी विक्रेते आणि लहान मोठे व्यवसाय यांच्या दुकानांवर कारवाई करतोय. यामुळे अतिक्रमण विभागाची ओळख केवळ भाजीचं कॅरेट उचलणारे सिंघम म्हणून नावोदयास येते. अशा बिनकामांच्या कारवायांमुळे अतिक्रमण विभागाची खिल्ली उडवली जाते. यामुळे अतिक्रमण विभागानं केवळ भाजी विक्रेत्यांवर कारवाई न करता शहरातील ब्लॅक स्पॉट्सवर देखील कारवाई करण्याची मागणी आता सर्वसामान्य नाशिककरांकडून केली जाते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.